नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा बारामती लोकसभा मतदारसंघात आपल्या पत्नीचा आणि आपल्या पक्षाच्या लोकसभा उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी गेलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भाषणातून एक बवाल किंवा वादावादी निर्माण झाली. तुम्हाला पाहिजे तेवढा निधी देतो, पण जा मतदान केंद्रात जा आणि कचा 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 मतदान यंत्राचं बटन दाबा, असं काहीतरी अजितदादा बोलले आणि त्यामुळे लगेच अजितदादांचा दर्जा कसा घसरला, अजितदादांनी आमिष दाखवलं त्यामुळे निवडणूक आचारसंहितेचा भंग झाला वगैरे वगैरे आवया उठवायला सुरुवात झाली आवया उठवायला सुरुवात झाली. मुद्दा असा असतो मित्रांनो की अशा बारीक सारीक गोष्टीमध्ये आचारसंहिता भंग होत असेल आणि त्याच्या तक्रारी तुम्ही करणार असाल तर गोष्ट साफ होते की अशा तक्रारी करणारे जे आहेत त्यांनाही आपल्या पराभवाची चिन्ह साफ दिसू लागलेली आहेत. अन्यथा काहीतरी मोठं केलं, मोठा काहीतरी नियमभंग झाला आहे ज्याचा निवडणुकीवर व्यापक परिणाम होणार आहे. अजितदादा कुठल्या तरी एका गावात किंवा कुठच्या बाजाराच्या ठिकाणी वगैरे झालेल्या सभेत बोलले असतील, ही बातमी वेगवेगळ्या चॅनेलवरून आली असेल तरी ती बघणारे किती लोक आहेत आणि अशी बातमी बघून लोक आपलं मत किती बदलतात. एखाद्या अशा कुठच्या तरी मोठ्या वादग्रस्त विधानावरून मतं इकडची तिकडे होतात हे मान्य आहे, पण अजितदादा पवार यांनी पाहिजे तेवढा निधी देतो, जा आणि कचा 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 मतदान यंत्राचं बटन दाबा असं म्हटल्यामुळे मला वाटत नाही पाच पंचवीस मतंसुद्धा बदलतील. पण तरीही सापडला, चला ह्याच्याविरुद्ध आयोगात जाऊन तक्रार करू असं वाटणारे जे आहेत ते एक तर व्यवहार पातळीवर मूर्ख आहेत, व्यवहारी पातळीवर मूर्ख आहेत, किंवा आपण निवडणूक लढवण्याच्या स्थितीतच नाहीत तर निदान तक्रारी करून तरी लक्ष वेधून घेऊया अशा मनस्थितीमध्ये अशा तक्रारी होऊ शकतात. पण अशा तक्रारी करणारे अर्थातच अधिकाधिक सुप्रियाताई आणि शरद पवारांच्या गोटातले असणार हे वेगळं सांगायला नको. त्यामुळे असे तक्रारी करणारे जे आहेत त्यांनी आजपर्यंत आपल्या महान जाणत्या नेत्याच्या उचापतींकडे कधी डोळसपणे बघितले का? मी एक खूप जुनी, कदाचित मला वाटते दहा वर्षापूर्वीची गोष्ट असेल, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत एक सभे सभेमध्ये शरद पवार काय बोलले होते हे आठवतं कोणाला? आमिष दाखवणं तरी वेगळं आहे, सगळे पक्ष आमिष दाखवतात. जाहीरनाम्यात काय असतं, राहुल गांधी जेव्हा सांगतात की आम्ही प्रत्येक महिलेला लखपती करून टाकणार आहोत, एक लाख रुपये खाट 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 आपके खाते में पैसे आ जाएंगे, असं राहुल गांधी सांगतात आणि पाहिजे तेवढा निधी देतो असं अजितदादा म्हणतात. यामध्ये नेमका व्यवहारी आणि गुणात्मक फरक काय आहे? ते तर एक लाख रुपये सामान्य मतदाराच्या खात्यात वर्षाला लाख लाख रुपये पडणार असं सांगतायत, रोख रकमेचं बोलतायत. आणि अजितदादा कुठल्या तरी कामासाठी निधी देणार म्हणून सांगतात, व्यक्तीला नव्हे, तुम्हाला पाहिजे तेवढा त्या गावातल्या कामासाठी निधी देतो. हा निधी सार्वजनिक असतो आणि खात्यात येणारे पैसे हे व्यक्तिगत असतात. त्यामुळे आम्हीच म्हणाल तर काँग्रेस पक्षाचं जे काही न्यायपत्र नावाचा जाहीरनामा आहे तोच मुळात आचारसंहितेचा भंग करणारा ठरतो. त्या तुलनेमध्ये अजितदादांनी दाखवलं त्याला आम्हीच बिलकुल म्हणता येणार नाही, त्याला विकासाचं आश्वासन म्हणता येईल. पण तरीही धावले. असो, मुद्दा होता शरद पवारांचा. दहा वर्षापूर्वी शरद पवार यांनी आपल्या पक्षाच्या उमेदवारासाठी लोकसभेच्या नव्या मुंबईमध्ये एक सभा घेतली होती आणि नव्या मुंबईमध्ये शरद पवारांच्या पक्षाची खरी ताकद जर कुठची असेल तर ती पक्ष बदलून आलेले किंवा पक्ष बदलून गेलेले गणेश नाईक ही ताकद नाही, शरद पवारांची व्यक्तिगत नव्या मुंबईतली जी ताकद किंवा शक्ती आहे ती शशिकांत शिंदे या नेत्यामध्ये सामावलेली आहे. शशिकांत शिंदे हे नव्या मुंबईतले माथाडी कामगारांचे नेते म्हणून ओळखले जातात. अगदी दोन तीन महिन्यापूर्वीची तुम्हाला गोष्ट आठवत असेल, जेव्हा दोन कोटी मराठे घेऊन आपण मुंबईवर चाल करून येतोय अशी जालन्याच्या अंबडच्या जरांगे पाटलांनी घोषणा केली, तेव्हा तो जो दोन कोटी अडीच कोटी बारा कोटी मराठ्यांचा जमाव मुंबईच्या दिशेने चाल करून येत होता, त्यांच्यासाठी मुंबईच्या वेशीवर नव्या मुंबईत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणावर त्या सगळ्या करोडो मराठ्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कोणी केली होती? ती व्यवस्था करणाऱ्या माणसाचं नाव शशिकांत शिंदे होतं, जे आता साताऱ्यातून लोकसभेचे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, उमेदवार आहेत.
सांगायचा मुद्दा असा की त्याच शशिकांत शिंदे यांच्या पुढाकाराने दहा वर्षापूर्वी मुंबईमध्ये, नव्या मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सभा झाली होती आणि तिथे मतदानात चिटिंग कसं करावं, मतदानात गफलत कशी करावी याचं खास मार्गदर्शन जाणते नेते शरद पवारांनी केलं होतं. त्याच्यावर थोडी खसखस पिकली होती, थोडा गदारोळ झालेला होता. आठवतं काय म्हणाले होते पवारसाहेब? काय म्हणाले होते की नव्या मुंबईमध्ये ज्या दिवशी मतदान आहे त्यानंतर चार आठ दिवसांनी साताऱ्यात आणि ग्रामीण भागामध्ये मतदान आहे. हा सगळा माथाडी कामगार जो आहे हा मुंबईत, मुंबईच्या परिसरामध्ये एकाकी जगणाराच असतो, एकाकी जगणारा असतो आणि आठवड्याच्या आठवड्याला किंवा महिना दीड महिन्यांनी आपल्या गावी एक चार पाच दिवसासाठी रजा घेऊन जातो, परत कामासाठी मुंबईत येतो, पण त्याचा गावाचा संपर्क तुटलेला नसतो. तो नागरिक मुंबईचाही असतो आणि आपल्या गावातला मतदारसुद्धा असतो. मुंबईत मतदार म्हणून नाव नोंदवलं, नव्या मुंबईत मतदार म्हणून नाव नोंदवलं तरी गावीसुद्धा तो ग्रामीण मतदारसंघामध्ये तो मतदार म्हणून नोंदलेला असतो. आणि शरद पवारांनी अशा लोकांना दहा वर्षापूर्वी एक मोठा बहुमोल सल्ला दिला होता की इथे मतदान करायचं, कारण आधी मतदान नवी मुंबई मुंबईमध्ये आहे, तेव्हा पहिल्या फेरीमध्ये जे मुंबईत मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये मोठ्या जोराने भाग घ्या, जोमाने भाग घ्या, मोठ्या संख्येने इथल्या आपल्या पक्षाच्या उमेदवाराला मोठ्या संख्येने मतदान करा आणि मग बोट साफ करून पाच सहा दिवसानंतर गावी जायचं आणि तिथे पण ठप्पा मारायचा. हे शरद पवारांनी दहा वर्षापूर्वी केलेलं अतिशय सुसंस्कृत असं मतदाराला मार्गदर्शन आहे. गदारोळ झाला होता, खळबळ माजली होती. मग नेहमीप्रमाणे त्यावरचा खुलासा शरद पवारांनी केला नाही किंवा अशा प्रश्नांना शरद पवार दाद देत नाहीत, बगल देतात. अजितदादांनी कचा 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 बटन दाबा म्हटल्यानंतर जे ऊर बडवायला लागलेले आहेत त्यापैकी किती लोकांनी शरद पवार मतदाराला लफंगेगिरी करायला सांगतायत, चिटिंग करायला सांगतायत तेव्हा आवाज उठवला होता का? जे कोणी जे कोणी आज अजितदादांच्या कचा कचा बटन दाबा यावरून आरडाओरडा करतायत, तक्रार करायपर्यंत धावलेले आहेत, त्यापैकी कोणी शरद पवारांनी दोन दोनदा बोगस मतदान कसं करावं याचं जे बहुमोल मार्गदर्शन केलं तेव्हा आवाज उठवला होता का? तक्रार केली होती का? काय आहे की नाही गंमत? ही खासियत असते मित्र, ही खासियत असते. शरद पवारांनी केलं की ती मुत्सद्देगिरी असते.
गुगली असते. आणि अजितदादांनी केलं, अजितदादा आता भाजपच्या गोटात आहेत, मग मिळेल तिथे त्याला ठोकून काढ, कारण नसेल, निमित्त नसेल, चूक नसली तरी ठोकून काढ. याला बुद्धिवाद म्हणतात मित्रांनो आजकाल, याला युक्तिवाद म्हणतात. मग इथे मतदान करायचं आणि पाच सहा दिवसांनी गावी जाऊन मतदान करायचं, याला काय म्हणायचं मित्रांनो, याला काय म्हणायचं? एक ठीक आहे की तुम्ही आमिष दाखवताय, पण बोगस मतदानाला प्रवृत्त करायचं, प्रोत्साहन द्यायचं, याला काय म्हणणार आहात? या सगळ्या लोकांनी चुकून तरी एकदा शरद पवारांचा निषेध तरी केला होता का? ठीक आहे, आयोगात आचारसंहितेची तक्रार केलेली नसेल, पण तुम्ही त्याविषयी चकार शब्द उच्चारला होता. आज जे अजितदादा बोलतायत तेच अजितदादा मला वाटते पाच वर्षा किंवा दहा वर्षापूर्वी बारामतीतल्याच कुठच्या तरी गावकऱ्यांना दमदाटी करत होते, तुमचं पाणीच तोडून टाकतो बघा, बोलले होते ना. ते कोणासाठी बोलले होते? आपल्या लाडक्या चुलत बहिणीला सुप्रियाला मतं दिली नाहीत तर तुम्हाला बघून घेतो, तुमचं पाणीच तोडून टाकतो, असंही अजितदादा बोलले होते. तेव्हा आमच्यासारख्यांनी तक्रारी केल्या होत्या. पण आज आचारसंहितेचा भंग म्हणून निवडणूक आयोगात ज्यांनी धाव घेतली आहे त्यापैकी किती लोकांनी तेव्हा अजितदादांविरुद्ध आवाज उठवला होता? आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्टा असतो. आता अजितदादा हा बाहेरच्या आलेल्या पवारांशी लग्न करून बसलेला आहे, त्यामुळे त्यालाही बाहेरचा करायचा, यासाठीच हा उद्योग चाललाय ना मित्रांनो. म्हणजे पवार साहेबांच्या थिल्लरपणाची मला गंमत वाटते. वयाची चौऱ्याऐंशी झाली पण माणूस शांत होतो का बघा. काल परवा कुठे इंदापूर असेल, कुठे बारामती लोकसभा मतदारसंघात कुठेतरी पवारसाहेबांची मिटिंग झाली, प्रचारसभा झाली. काय बोलले पवारसाहेब आठवतं? माझं वय झालं म्हणतात, हा गडी थांबायचा नाही, तुम्ही काय बघितलंय माझं? काय म्हणाले? तुम्ही काय बघितलंय माझं, हा गडी थांबायचा नाही. याचा अर्थ कळतो मित्रांनो. जग जेव्हा म्हणतं वय झालं पवार साहेबांचं, तेव्हा पवार साहेब म्हणतायत की आत्ता तर मी वयात आलोय. वय म्हाताऱ्यांचं होतं, पवारांचं होत नाही. कारण पवार प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला वयात येत असतात.
नवतारुण्याने त्यांना अनेक धुमारे फुटत असतात आणि त्यातून मग सासूरवासिनी मुली ह्या परक्या घरच्या असतात, आपल्या घरच्या नसतात, असा नवा सिद्धांत महिलांच्या सशक्तीकरणासाठी शरद पवार व्यक्त करत असतात. आणि एकदा तो व्यक्त झाला आणि त्याच्यावरून काहूर माजलं की आपल्या वक्तव्याचा विपर्यास झाला, असंही अंग झटकून हे नव्याने वयात आलेले जाणते नेते खुलासे करायला लागतात. सुनेत्रा वहिनींच्या बाबतीत बाहेरून आलेले पवार, अरे जी मुलगी, जी स्त्री चाळीस वर्ष तुमच्या घरी येऊन संसार करते, तुमच्या परिवाराचा वंश पुढे घेऊन जाते, तिला नाव न घेता तुम्ही ती मूळची पवार नाही, ती पवार परिवाराच्या बाहेरची आहे, बाहेरून आलेली आहे असं म्हणता, त्याचा अर्थ न कळण्या इतके लोक दुधखुळे राहिलेले नाहीत. आणि विपर्यास या शब्दाचा अर्थ शरद पवारांना कळत नसेल, पण रस्त्यावरच्या चौथी पाचवी शिकलेल्या शेंबड्या पोराला पण कळतो. कारण पवार साहेब नेहमीच उपहास करताना विपर्यास केल्यासारखं बोलतात. अनेकांना तर असं वाटतं की शरद पवार हे आता आजकाल दादा कोंडकेंचा वारसा चालवतात की काय. मला आठवतं आठ दहा पंधरा वर्षापूर्वी कधीतरी शरद पवार असंच एक गलिच्छ वाक्य बोललेले होते, अत्यंत गलिच्छ, सभ्यतेच्या सगळ्या मर्यादा ओलांडून जाण्या इतकं गलिच्छ वाक्य शरद पवार बोललेले आहेत. आठवत नसेल तर मी आठवण करून देतो आणि शरद पवार जितके बोलले तितकंच सांगतो, पुढचं तुम्हाला आपोआप कळेल. मग विपर्यास हा शब्द शरद पवार किती धादांत खोटेपणा करतात ते तुमच्या लक्षात येईल. शरद पवार म्हणाले होते, आठवतं दहा पंधरा वर्षात कधीतरी साताऱ्यात किंवा अशा कुठच्या तरी प्रचारसभेत म्हणाले होते, ते म्हणतात ना ग्रामीण भागात म्हणतात आंधळ्याचा हात कुठेतरी. काय म्हणाले होते? आंधळ्याचा हात कुठेतरी. खेड्यापाड्यातल्या अगदी थोडीफार अक्कल आलेला पाचवी सातवी शिकलेल्या पोराला सुद्धा आंधळ्याचा हात कुठेतरी म्हणजे कुठे हे कळतं. आणि देशातली अनेक मोठोमोठी पदं भूषवलेले शरद पवार प्रचार सभेत जाहीररित्या म्हणतात, ते म्हणतात ना ग्रामीण भाषेत आंधळ्याचा हात कुठेतरी.
ही संस्कृती आहे सुप्रियाताई, तुमच्या महान पिताश्रींची ही संस्कृती आहे, ही संस्कृती आहे. आणि म्हणूनच असे शरद पवार गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ती सक्षणा सलगर मुख्यमंत्र्याला फुटाणा आणि पंतप्रधानाला वटाणा म्हणाली, त्यावेळेला शरद पवारांनी हस्तक्षेप सुद्धा केला नव्हता. कारण तेच ग्रामीण भाषेमध्ये आंधळ्याचा हात कुठे असतो हे पुढचा शब्द न बोलता सूचित करतात. आणि स्वतःला साहित्यप्रेमी, कलाप्रेमी, कलावंतांच्या सहवासात, बुद्धिवंतांच्या सहवासात मिरवत सुद्धा असतात. अशा पित्याची कुठल्याही मुलीला लाज वाटली पाहिजे सुप्रियाताई. ज्यांना जनातल्या, गावातल्या आणि कुटुंबातल्या महिलांविषयी सुद्धा सन्मान राखता येत नाही असा पिता असणं हे कुठल्याही मुलीसाठी लज्जास्पद आहे. आणि असं पवारसाहेब का करतात त्याचाही खुलासा करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि त्याचा खुलासा खुद्द शरद पवारांनीच काल परवा करून ठेवलेला आहे. माझं वय झालं म्हणतात, तुम्ही माझं काय बघितलंय? काय बघायचं असतो पवारसाहेब? चौऱ्याऐंशी वर्षाचं वय झालं असताना आणि साडेसहा दशकं सार्वजनिक जीवनात वावरले असताना पवारसाहेब तुमचं बघायचं असं उरलंय काय? तुम्ही सभ्यतेचे, संस्कृतीचे, चांगुलपणाचे जितके म्हणून धिंडवडे काढता येतील तेवढे काढलेत, हे सगळ्या जगाने बघितलेत, ते ऑन रेकॉर्ड सुद्धा आहेत. आणि तरी म्हणतात माझं तुम्ही बघितलंय काय? हा गडी थांबायचा नाही. ही भाषा वयात येणाऱ्या किशोरावस्थेतल्या पोराची असते. त्या किशोरावस्थेतल्या पोरांना जे जे चोचले सुचतात, जो थिल्लरपणा सुचतो आणि केला जातो, त्यापेक्षा पवारसाहेब तुम्ही या वयामध्ये वेगळे वागत नाही आहात. छचोर आणि थिल्लर हे दोन शब्द पवारसाहेबांच्या आजकालच्या वर्तनाला पूर्णपणे जसेच्या तसे लागू होतात. कारण पवारसाहेबांनी स्वतःलाच एक राजकारणातला विपर्यास करून टाकलेला आहे. आपण काय करतोय, कशासाठी करतोय, त्यातून काय परिणाम होतील याची भान आणि जाणीव नसलेला नेता. म्हणूनच आजकाल शरद पवारांकडे लोक बघत असतात, पवारांना ओळखत असतात. ज्या दिवशी मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार असं बोलल्यानंतर बाजूला बसलेले चित्रपटाच्या पडद्यावरचे शिवाजी आणि संभाजी अमोल अमोल कोल्हे जे फिदी फिदी हसले, त्यांना आपण कोणाच्या भूमिका बन रंगवलेले आहेत याचं सुद्धा स्मरण राहिलेलं नाही. मंचावरचे इतरही लोक फिदी फिदी हसले, ते पवार कुटुंबातल्या एका अतिशय सभ्य अशा महिलेची विटंबना करायसाठी हसत होते. सुनेत्रा पवार सार्वजनिक जीवनापासून लांब राहिलेले आहेत. त्यांची खिल्ली उडवून त्यांच्या सासऱ्याने भर जाहीर सभेत जी बेअब्रू करण्याचा प्रयत्न केला तेव्हा लोकांना महाभारतात कौरवांच्या सभेमध्ये काय झालं असेल त्याची आठवण आली असणार. याचं कारण द्रौपदीचं जे वस्त्रहरण दुर्योधन दुःशासन करत होते तेव्हा तिथे त्याच द्रौपदीचा सासरा म्हणता येईल असा आंधळा धृतराष्ट्र बसला होता आणि पितामह भीष्माचार्य सुद्धा बसले होते. पवार भीष्माचार्य पण आहेत आणि धृतराष्ट्र सुद्धा आहेत, पण वागतात मात्र दुर्योधन दुःशासनासारखे. हे दुर्दैव आहे मित्रांनो. आणि म्हणून ते जे म्हणतात की वय झालं म्हणतात हा गडी थांबायचा नाही, त्याचा अर्थ असा की हा गडी थांबायचा नाही याचं वय झालं नाही, हा आत्ता कुठे वयात येतोय. शरद पवार पंच्याहत्तरी ऐंशी वर ओलांडल्यानंतर किशोरावस्थेत आलेत इतकाच त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आहे. आणि तो जर आपण समजून घेतला तर मला वाटतं फार मोठं काही होऊ शकेल, करता येईल. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.